युवा उमेदवार वैष्णवी कोवे यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा प्रभाव आणि राजकीय वारसा असणाऱ्या शिवसेना उद्धव ठाकरे व पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पूर्ण ताकदीने मैदानात उतरताना दिसत आहे. यवतमाळमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेने सर्वसामान्य कुटुंबातील सुशिक्षित आणि युवा उमेदवार वैष्णवी कोवे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे. काँग्रेस भाजप पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजकीय घराण्याशी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उमेदवार सुशिक्षित आणि सर्वसामान्य कुटुंबातील असल्याने यावर मतदारांमध्ये चर्चा तर आहेच. यामुळे यवतमाळ नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची रंगत सुद्धा वाढली आहे. काँग्रेस आणि विरोधी पक्ष भाजपला मात करून यवतमाळ नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवण्याचा चंग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेने बांधला आहे. प्रचाराला सुरुवातही झाली आहे. या दरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वैष्णवी कोवे यांनी RN news सोबत बोलताना शहराचे विकास, नागरिक सुविधा आणि महिलांसाठी काय विजन असेल यावर महत्त्वाचे भाष्य करताना घराणेशाहीच्या राजकारणावरही त्यांनी टीका केली आहे. पाहूया ते काय म्हणाल्या.
सध्या अख्ख्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्यात यवतमाळ जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात आता नगर परिषद निवडणुकीमध्ये रंगत येताना दिसत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 10 नगर परिषदा आणि एक नगरपंचायत असे मिळून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या आहे. यात प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायतीमध्ये थेट जनतेतून नगराध्यक्ष पद हे निवडले जाणार आहेत. यासाठी सर्व राजकीय पक्षांनी आपली कंबर कसलेली आहे आणि आपले उमेदवार मैदानात उतरलेले आहे. यात महाराष्ट्राच्या राजकारणात एकूण जास्त प्रभावशाली असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने यवतमाळ नगर परिषदेसाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने सुशिक्षित पण सर्वसामान्य कुटुंबातील युवतीला नगराध्यक्ष म्हणून निवडणुकीच्या मैदानात उतरविली आहेत. यावेळी आमच्यासोबत आहेत नगराध्यक्ष पदाच्या शिवसेना UBTच्या उमेदवार वैष्णवी कोवेताई. आपण त्यांच्यासोबत काही मुद्द्यांवर बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, स्वागत आहे RN news चॅनलमध्ये आपलं.
धन्यवाद. माझं नाव वैष्णवी नरेश कोवे. ही संधी माझ्या पक्षाने मला दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखी माझं असं म्हणणं आहे की जसं मी एक सामान्य घरातील महिला मुलगी आहे, तसं प्रत्येक युवाला व युवतीला ही संधी मिळाली पाहिजे, जेणेकरून आपल्या नगराचा लवकरात लवकर विकास होणार आणि प्रत्येक नवीन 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 चेहरे किंवा नवीन नवीन कल्पना सगळ्या आपल्या शहराला बघायला मिळेल.
ताई, पहिल्यांदा शिवसेना UBT पक्षाकडून आपली उमेदवारी घोषित झाली त्यावेळी कसा वाटलं?
त्यावेळेस मला खूप छान वाटलं आणि असं वाटलं की एक नवीन माणसाला संधी मिळालेली आहे, जे की सामान्य जनतेतल्या लोकांना मिळत नाही आणि मी एक खूप सामान्य कुटुंबातली आहे, त्याच्यामुळं मला खूप चांगलं वाटलं.
हे या निवडणुकीला सामोरे जाताना कोणते असे मुद्दे आहेत, काय आपला विजन आहे जे जनतेसमोर आपण मांडणार आहात?
पहिला आहे माझा घन कचऱ्यामधून मी कंपोस्ट करून त्याचा खताचा एक नवीन प्लॅन्ट तयार करण्याचा असा माझा विचार आहे.
करून संचालित होणारे शाळा असो आणि शिक्षण व्यवस्था असो यावर आणि शहराच्या एकूण रस्ते आणि नागरिक विकासावर काय बोलाल?
हां. शाळांवर माझा हा मुद्दा आहे की जसं आपल्याला नगर परिषदच्या ज्या शाळा आहे, ते मी स्वतः नगर परिषद शाळेची स्टुडंट आहे, तर मला आता माहिती आहे आधी काय व्यवस्था होत्या आणि आता काय अवस्था आहे त्याच्या. तर त्याच्यावर माझा असा विचार आहे की फ्युचरमध्ये प्रत्येकाला ही म्हणजे CBSE आणि IC बोर्डचा फायदा घेता आला पाहिजे, असं मी नगर परिषदच्या शाळांना डेव्हलप करायचा प्रयत्न करेल.
आता नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, प्रचारात रंगत आलेली आहे.
हां.
राष्ट्रीय पक्षामुळे शिवसेना UBT पक्ष आपल्या परीनं आपल्या संगठन कौशल्यावर ही निवडणूक लढणार आहे. आपण या निवडणुकीत पहिल्यांदा सामोरे जाताना मतदारांमध्ये काय रिएक्शन मिळत आहे?
हां. मतदारामध्ये हेच वाटत आहे की सामान्य जनतेच्या घरातली मुलगी उभी झालेली आहे, तर ही आपल्या लेवलला नाही येऊ शकत, कारण आत्तापर्यंत कोणी सगळे राजघराण्यातले आहे आणि मी एक सामान्य जनतेतली मुलगी आहे, तर त्यांना असं वाटत आहे की मी त्यांच्या लेवलला नाही पोहोचू शकत.
या निवडणुकीत आधी काँग्रेस किंवा UBT महाविकास आघाडीकडून येथील लोकप्रिय माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी हे निवडणूक लढणार होत्या.
हां. हां.
काही कारणास्तव त्यांचा नामांकन बाद झालेला आहे आणि त्यानंतर महाविकास आघाडीने आपला उमेदवार स्वतंत्र एक उमेदवार न निवडता वेगवेगळे उमेदवार टाकलेले आहेत.
हां. हां.
त्यात आता काँग्रेसचे उमेदवार आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, शिवसेना शिंदे गटाने इथून उमेदवारी टाकलेली आहे आणि त्यानंतर स्वतंत्रपणे उद्धव ठाकरे गटाने सुद्धा एक थेट निर्णय घेऊन आपल्याला निवडणुकीत उतरविले आहे.
हां.
मात्र या निवडणुकीमध्ये यवतमाळच्या नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी काही राजकीय वारसा असलेले किंवा राजकारणी घराण्यातले असल्यामुळे ती चर्चा सुरू आहे.
हां. हो.
आपण सर्वसामान्य कुटुंबियातले कॅन्डिडेट आहेत, सर्वसामान्य चेहरा म्हणून ओळखल्या जाणार आहेत. घराणेशाहीबद्दल आपण काय बोलाल?
घराणेशाहीबद्दल हेच बोलेल की बाबा, एक घराणेशाहीला महत्त्व न देता तुम्ही सामान्य जनतेतल्या लोकांना पण कधीतरी महत्त्व देऊन बघा आणि आपल्या शहराचा विकास कसा होईल याकडे फोकस करा असं मला वाटते. कारण नवीन लोकांना तुम्ही संधी द्याल तेव्हाच आपलं शहर विकास करू शकतो.
या निवडणुकीत सामोरे जाताना आपण मतदारांना नेमकं काय संदेश देणार आहात?
मी मतदारांना हेच संदेश देऊ शकेल की एक मी सामान्य घरातली मुलगी आहे. जसं मी तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये तुमच्या घरी येऊ शकते, तसे राजे घराणेशाहीतल्या ज्या आहे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार त्यांनाही येऊ शकेल असं मला वाटते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो योग्य वाटते त्या नगराध्यक्ष उमेदवाराला तुम्ही मत द्यावे, विचार करून, जनतेचा विचार करून.
यवतमाळ नगर परिषदेमध्ये यापूर्वी शिवसेनेचेच नगराध्यक्ष राहिलेले आहेत, ते रिपीट होणार का? शिवसेना पुन्हा नगर परिषदेत रिपीट होणार का असा आपल्याला विश्वास आहे का?
हो, होऊ शकते असं मला वाटते.
काय याचे मागचे कारण काय?
माझी
एक मिनिट. मागेही यवतमाळ नगर परिषदेमध्ये शिवसेनेचे नगराध्यक्ष होते, त्यांनी विकासाचा जे काम केलेलं आहे त्याबाबत आपण काय बोलाल?
माझं असं म्हणणं आहे की जे माजी नगराध्यक्ष होते कांचनताई चौधरी, तर त्यांचा वारसा हक्क मी पुढे नेण्याचा प्रयत्न करणार.